भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे राजगिऱ्याच्या लाह्या कशा भाजायच्या घरच्या घरी, लाडू कसे वळायचे सोप्या पद्धतीनं आज दाखवणार आहे. आणि पूर्वीचे एक म्हण आहे बघा, एकादशी आणि दुप्पट खाशी, त्याच खाशीचे आज पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे. आणखीन एक उपवासाचा रेसिपी अपलोड करणार आहे आठच्या साडेआठच्या दरम्यान रताळ्याचे गुलाबजाम. पाहायला विसरू नका आणि कमेंट करायला देखील विसरू नका. चला तर मग आता आपण लाह्याची तयारी करू. तर कढई तापवून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये ना थोडं थोडं राजगिरा घालायचं आणि असा जाड कापड घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या हाताला चटके बसू नयेत, तिकडं तिकडं लाह्या उडू नयेत म्हणून मोठं जाड कापड घेतलेलं आहे. आणि जाड कापड घेतल्यामुळं काय होतं, लाह्या आहेत ना त्या व्यवस्थित असं हलवता आपल्याला येतात आणि हाताला अजिबात बांगड्यासुद्धा गरम होतात लाह्या भाजताना, म्हणून जाड कापड घ्यायचं आहे. हे पहा, आता काढून घेऊ. अशाच पद्धतीने सगळ्या भाजून घ्यायच्या आहे. पहा, पांढऱ्या शुभ्र आपल्या ब भाजून तयार झालेल्या दोन वाटीच्या लाह्या आहेत त्या आणि पाटीभर आपल्या लाह्या तयार झालेल्या आहेत. आणि क चवीला तर मस्त लागतात लाह्या, भरपूर असं कॅल्शियम असतं लाह्यामध्ये. आणि तुम्ही एखाद्या पाहुण्याकडे चाललात तर जाताना अर्धा किलो लाह्या घेऊन जावा किंवा राजगिऱ्याचे लाडू घेऊन जावा, त्याच्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं. आणि आता एक चमचा तुपामध्ये हे गूळ टाकून घेऊ. सव्वाशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. दोन बाऊल राजगिऱ्याच्या लाह्या घेणार आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ सव्वाशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आणि एक पोह्याचा चमचा असतो ना तितकं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालू शकता. तर मी तुपामध्येच हा गूळ मेल्ट करून घेते. हे पहा, आणि चांगल्या याला असं मोठ्या मोठ्या फोडीपर्यंत गूळ आहे ना ते विरघळून घ्यायचा आहे चांगला असा, नाही तर. आणि एक चमचा सुंठ पावडर, सुंठ पावडरमुळे अतिशय सुंदर चव येते त्याला. आणि हवं तर तुम्ही शेंगदाणे देखील याच्यामध्ये घालू शकता. आणि आता ह्या विरघळून झालेला आपण काय करायचं आहे, हा बाजूला घेऊया आणि परातीमध्ये आपण लाह्या घ्यायच्या आहेत. दोन बाऊलभर आता घेऊया याच्यामध्ये लाह्या, म्हणजे पाव किलो लाह्या घेतलेल्या आहेत त्या. आणि आपण आता त्याच्यामध्ये काय करायचं आहे, पाक असा ओतून घ्यायचा आहे. म्हणजे कसं होतं आहे, बिघडण्याचे चान्सेस राहत नाहीत. आणि पटकन थोडं थोडं घेऊन मिक्स करून गरम असतानाच हे लाडू वळावे लागतात, नाहीतर काय होतं त्याचे सुट्टे सुट्टे होऊन चुरा होतो, अजिबात लाडू मग वळता येत नाही. आणि थोडे थोडे घेतले ना ते गरम राहतं आणि पटपट लाडू वळता येतात. आणि घरात तुमच्या माणसं जास्त असतील आणि वळणारे लाडू तर मग मात्र मिक्स करू शकता सगळ्या लाह्या. आता हे अशा पद्धतीने सगळ्या लाडू बनवून घ्यायचे आहेत. आणि उपवासाचे लाडू आपले घरच्या घरी तयार झालेले आहेत. पहा, पांढरे शुभ्र दिसायला अतिशय सुंदर, चवीला तर भन्नाट आहेच आहे. आता या तयार झालेले आपण डिशमध्ये काढून घेऊ. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.